एक आदर्श कपल म्हणून आम्ही तुमच्याकडे बघत आलेलो आहे. ग्लॅमर सगळ्या गोष्टी त्याच्या जागी, पण एक आदर्श म्हणून जे एक कुटुंब म्हणून, कपल म्हणून तुमचं वावर असतो तो सातत्यानं जाणवतो. या परिस्थितीमध्ये मध्ये अचानक चर्चा होत्या की ठीक आहे, माधुरी फिल्म इंडस्ट्रीत पॉप्युलर आहे, तिने आता नवीन प्रोडक्शन केलं आहे, ती बरंच काही करते आणि साहजिक आहे इतकं पॉप्युलॅरिटी असल्यानंतर मग राजकारणी अरे आमदार खासदार व्हा, निवडणुकीला उभे राहा, <laughs> तर राजकारणात यायचा विचार आहे काही?
नाही, अजिबात नाही. दर इलेक्शनच्या आधी मला कुठेतरी उभं करतात ती लोक इलेक्शनसाठी, पण नाही, कारण I don't think it's my cup of tea.
I think शेवटी आपण सगळ्यांना सपोर्ट करतो आणि न्यूट्रल वागतो.
मला हो
पण काय आहे, <clears throat> कोणानी चांगलं काम केलं तर त्यांना सपोर्ट करायला पाहिजे ना.
बरोबर,
तर पण आम्हाला त्याच्यात शिरून हेच नाही आहे.
नाही, आता सध्या पंचकवरच सगळं लक्ष आहे आमचं की पंचक पाच जानेवारीला रिलीज होणार आहे टू थाउजंड ट्वेंटी फोरमध्ये आणि ते सक्सेसफुली रिलीज व्हावं.
हम्म.
आता ती असं that is in my bucket.
तो फोकस आहे.